आणि पालखीचा मुक्काम आहे आंधुर्णे पालखी तळ येथे. मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 पालखी निघण्याचे ठिकाण आहे आंधुर्णे येथून. त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे शेळगाव फाटा. त्यानंतर दुपारचा मुक्काम आहे गोतंडी येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे निमगाव केतकी पालखी तळ. बुधवार दिनांक 10 जुलै 2024 पालखी निघण्याचं ठिकाण आहे निमगाव केतकी. त्यानंतर दुपारी विश्रांती असणार आहे गोकुळीचा ओढा येथे. दुपारचा मुक्काम असणार आहे इंदापूर येथे. येथे गोल रिंगण असणार आहे आणि रात्रीचा मुक्कामही इंदापूर येथेच आहे. गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 पालखी निघण्याचं ठिकाण आहे इंदापूर. पहिली विश्रांती असणार आहे गोकुळीचा ओढा विठ्ठलवाडी. दुसरी विश्रांती असणार आहे वडापुरी सुरवड येथे. दुपारचा मुक्काम असणार आहे बावडा येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे सराटी पालखी तळ.